व्हॉलेंटियर्सना विनंती आहे, सुवर्ण मंडळाचे व्हॉलेंटियर आपण हळूहळू हळूहळू सर्व पथकाच्या सदस्यांना पुढे घ्या. चला, पथकाला जागा द्या, समोर जाऊ द्या. या कॉर्नरला महानगरपालिकेच्या पॅन्डल समोर हळू हळू हळू
ज्या क्षणाची सर्व पुणेकर आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई या लाडक्या बाप्पाचं या चौकामध्ये दोनच मिनिटात आगमन झाल्यावर सर्वांनी मोबाईलचे टॉर्च काढून श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाला मानवंदना द्यायचे.
हळूहळू मागे घ्या, हळूहळू मागे घ्या. नागरिकांना विनंती, आपण स्वतःहून दोन दोन पावले मागे या.
बोला गणपती बाप्पा. सुवर्ण तरुण मंडळ श्रीमंत दगडूशेठ हलवाई कार्यकर्त्यांना विनंती, हात वरती करून आवाज द्यायचे. पुढच्या वर्षी की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
चला समोर या, हळूहळू समोर या.
हर हर
चला, ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो दगडूशेठ गणपती, श्रीमंत दगडूशेठ गणपती आलेला आहे.
हर हर. ज्या क्षणाची हे पुणेकर महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भाविकगण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अगदी दोनच मिनिटामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं या लाडक्या बाप्पाचं दोनच मिनिटामध्ये आगमन होणार आहे.
सर्व नागरिकांना विनंती आहे, त्या जागेवरती आपण थांबा, आहे त्या जागेवरती आपण थांबा. चला, श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराच्या सर्व व्हॉलेंटियर्सना विनंती, आपण हळूहळू हळू पुढे यायचं, सर्वांनी पुढे यायचं.
सर्वांनी मोबाईलचे टॉर्च काढून या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला मानवंदना द्यायची आपण. बोला गणपती बाप्पा. सुवर्ण तरुण मंडळ आवाज येत नाही.
रस्ता रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा व्हॉलेंटियर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
आता लोकांनी येणे जाणे बंद करायचे आहे. हे लोक आता थांबा, ज्या इकडे तिकडे आहे त्या जागेवर थांबायचे, कोणी हलायचं नाही.
जिथे आहे जागेवर थांबायचे, जागेवर थांबायचे आहे.
आहे त्या जागेवर थांबा, आहे त्या जागेवर सर्वांनी थांबायचंय.
आता मुव्हिंग करू नका,
बाप्पाला समोर येऊ द्या, आहे त्या जागेवरून दर्शन घ्या, कुणी हलू नका, आहे त्या जागेवर थांबा.
करू नका, जागेवर थांबून दर्शन घ्या.
हे समोरचे, हे लहान मुलं जागेवर थांबा.
समोरच्या धक्काबुक्की करू नका, समोरच्या धक्काबुक्की करू नका.
या ठिकाणी पोलीस प्रशासन ते आपल्याला सूचना करतायत, त्या सूचनांचं आपण तंतोतंत पालन करायचंय.
आहे त्या जागेवरती सर्व भाविकांनी थांबायचंय. आहे त्या जागेवर सर्व भाविकांनी थांबायचंय.
जागेवर थांबायचे, थांबून जा, जिथे आहे तिथे थांबा,
बाप्पा सगळ्यांच्या शेजारून जाणार आहे. थांबा जागेवर, थांबा जागेवर.
जिथे आहे तिथे थांबून जा,
इकडे चलो,
थांबून जा, थांबून जा. आता जिथे आहे तिथे थांबा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट
पब्लिक हे कार्यकर्ते ते.
बुधवार पेठ या लाडक्या बाप्पाचं
आहे थांबून जा, थांबून
आहे त्या जागेवर थांबा.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. पुणेकर नागरिकांनी आपल्या टाळ्या कमी पडून देऊ नका. सर्वांनी मोबाईलचे टॉर्च करून मानवंदना द्यायची. श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणपती बाप्पाला आपण सर्वांनी टॉर्च देऊन मानवंदना द्यायची. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
समोर जाऊ द्या, रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. सुवर्ण मंडळाच्या व्हॉलेंटियर्सला विनंती, आपण हळूहळू हळू आपल्या पथकाचे सदस्य पुढे घ्यायचे.
मंडळाचे अध्यक्ष माननीय सुनील रासने, उपाध्यक्ष माणिकदादा चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, मंडळाचे सरचिटणीस कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमदार हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे व सुवर्णयुग तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचं पुणे महापालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
चला समोर समोर चला, मागे हळू चला, हळूहळू गाडा, हळूहळू गाडा पुढे घ्या, हळूहळू गाडा पुढे घ्या. येऊ द्या गाडा पुढे येऊ द्या, येऊ द्या गाडा पुढे येऊ द्या. हळूहळू नागरिकांना विनंती, एका जागेवर उभे राहा. सर्व नागरिकांना विनंती, एका जागेवर उभे राहा. गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या.
कृपया धक्काबुक्की करू नका. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया धक्काबुक्की करू नका.
सदस्य, पथकाचे सदस्य समोर चला, गाडा आलेला आहे चौकात.
कृपया धक्काबुक्की करू नका.
चला मध्ये वादन करणारे, मध्ये वादन करणारे पुढे चला.
कोविडसाठी दिलेल्या सूचनांचं पालन करा. कृपया नागरिकांना विनंती आहे की पोलीस पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला सूचना करत आहे, त्याचं पालन करा.
चला समोरचे मध्ये वादन करणारे पुढे चला. चला पुढे वादन करणारे, वादन करणारे पुढे चला पटकन. चला गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या, हळूहळू गाडा पुढे घ्या.
सर्वांनी आवाज द्या, मोरया. सुवर्णयुग तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आवाज द्या, मोरया.
चला पटकन गाडा पुढे घ्या हळूहळू. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती, आपले पथकाचे सदस्य पुढे घ्यायचे.
अँब्युलन्सला जागा करून द्या. टिळक रोड, टिळक रोड, टिळक रोड. दोन मिनिटं जागा जागा जागेवरती थांबा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई टिळक रोड पथावरून येणाऱ्या अँब्युलन्सला जागा करून द्या. टिळक रोड पथावरून येणाऱ्या अँब्युलन्सला जागा करून द्या.
बंदोबस्त तिथे अधिकारी चला, ॲम्ब्युलन्सला जागा द्या. लकडी पुलाकडे ॲम्ब्युलन्स जाऊ द्या, ॲम्ब्युलन्स लकडी पुलाकडे जाऊ द्या. ॲम्ब्युलन्सला जा.
हलवाई व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
चला गाडा समोर घ्या, गाडा हळूहळू समोर जाऊ द्या, गाडा हळूहळू समोर जाऊ द्या.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष सुनीलजी रासने, उपाध्यक्ष माणिकदादा चव्हाण, कोषाध्यक्ष महेशजी सूर्यवंशी,
हळूहळू पुढे जाऊ द्या. गाडा हळूहळू पुढे जाऊ द्या. इकडे इकडे थांब. आहे त्या जागेवर थांबा सर्व भाविक.
सरचिटणीस प्रभाविलास सभामंडळ संघाचे लाडके आमदार आमदार
थांबून जा. आहे त्या जागेवर थांबा. आहे त्या जागेवर
महानगरपालिकाला रिक्वेस्ट आहे, महानगरपालिकाला रिक्वेस्ट आहे, थोडी वेळ अनाउन्समेंट बंद करा.
हेमंतजी रासने.
आता काही बोलू नका, थोडी वेळ थांबा.
ए इकडे थांब. आहे त्या जागेवर थांब. बाळा थांब तिथे.
या जागेवर आहे,
ए बाळा तिथे थांब, तिथे थांबा.
तिथे थांबा, तिथूनच बघा.
गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या हळूहळू. सुवर्ण मंडळाच्या व्हॉलेंटियर्सला विनंती आहे, आपण हळूहळू पुढे जायचंय. सर्व स्वयंसेवकांना विनंती, आपण हळूहळू पुढे जायचंय.
रथ रथला हळूहळू पुढे घ्या,
गाडाला जागा मोकळी झाली तर समोर येऊ शकतो.
रथला हळूहळू पुढे घ्या. दगडूशेठ मंडळचे सर्वांना विनंती आहे, रथला हळूहळू पुढे घ्या.
समोर समोर उभे राहिलेल्या सर्व नागरिकांना विनंती, समोर रस्ता मोकळा करा पहिले. समोर उभे राहिलेले नागरिक एका जागेवर उभे राहिले, रस्त्यावर, रथाच्या मार्गावर उभे राहिलेले समोरच्या समोर बाजूला घ्या त्या सगळ्यांना. रथाला जागा करा समोरचे मंडळी. माता साहेब समोरचे मंडळी आपल्या सोबतचा अधिकारी आपण जरा घेऊन बाजूला करा. हे समोरचे तरच रथ समोर जाईल. येऊ द्या रथ समोर येऊ द्या, रथ समोर येऊ द्या.
नागरिकांना विनंती आहे, रथला जागा द्या, रथला समोर पुढे पुढे घ्या.
रथाला समोर येण्यासाठी जागा करा. सर्व भाविकांना विनंती की रथाला समोर येण्यासाठी जागा करा. आहे त्या जागेवर उभं राहा आणि रथाच्या मार्गावरून आपण बाजूला व्हा. रथाच्या मार्गावरून आपण बाजूला व्हा. येऊ द्या रथ समोर येऊ द्या. हळू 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 हळू. चला गाडा समोर घ्या, गाडा समोर घ्या. श्रीमंत दगडूशेठ मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती, गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या.
सर्वांना विनंती आहे, रथला पुढे येऊ द्या, रथला पुढे येऊ द्या, जागा करा.
हळूहळू गाडा पुढे जाऊ द्या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की.
चला, गाड्याला जागा करा, गाड्याला जागा करा.
गाड्याला जागा करून द्या, कृपया मागे सरका.
सर्व भाविकांना विनंती, रस्ता मोकळा करा. भाविकांना विनंती, रस्ता मोकळा करा. गाड्यासोबत बैलजोडी आहे, गाड्यासोबत बैलजोडी आहे, आपण रस्ता मोकळा करा. पुणे शहर पोलीस दलाच्या वतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरा मंडळाचं आणि दगडूशेठ हलवाई गणपती सर्वांचं सहर्ष स्वागत.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट या बाप्पाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अलका चौकामध्ये सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात या बाप्पाचं स्वागत करायचंय. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
हळू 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 हळू. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आणि भाविकांना विनंती आहे, त्या जागेवरती थांबा, आहे त्या जागेवरती थांबा, आपण गोंधळ करू नका. सर्वांना दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेता येईल, आपण आहे त्या जागेवर थांबा. धक्काबुक्की करू नका. मंडळाच्या लोकांना विनंती आहे की हळूहळू लोकांना जावा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई या रथाचं सारथ्य महापालिका अतिरिक्त आयुक्त माननीय ओमप्रकाश दिवटे साहेब या ठिकाणी पुणे महापालिकेच्या वतीने या ठिकाणी सारथ्य करीत आहे.
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवर कृपया थांबा, आहे त्या जागेवर कृपया थांबा. आपल्या सर्वांना बाप्पाचे दर्शन घेता येणार आहे, आहे त्या जागेवरती थांबा. पाठवू
काय कळालं नाही.
मनोज पाटील सर, मनोज पाटील सर,
कृपया आपण जागेवरती थांबायचंय. कृपया गडबड गोंधळ करू नका, जागेवरती थांबा.
चला समोर रस्ता करा, समोर रस्ता करा, रस्ता समोर करून जाऊ द्या.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
सर्वांनी सर्वांनी एक साथ पाठीमागे म्हणायचे, मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया. आमचे मित्र कोल्हे तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी चव्हाण व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळाचे अध्यक्ष सुनीलजी रासने, महेशजी सूर्यवंशी, माणिक तात्या चव्हाण,
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
आमचे गोडसे आमदार हेमंतजी रासने व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा.
बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आहे त्या जागेवर उभे राहा.
या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची या ठिकाणी आरती होणार आहे.
एक एक महिला लोक राहिल्या तिथे.
कृपया सर्वांनी जागेवरती थांबायचंय.
इकडे इकडे आण, इकडे इकडे आण, इकडे.
कृपया गडबड गोंधळ करू नका. श्रीमंत
लोकांना विनंती आहे, इकडे या. महिला लोक,
पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय
सर्व महिला लोकांना रिक्वेस्ट आहे,
सर्व भाविकांना विनंती, एका जागेवर थांबा.
पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितजी कुमार साहेब या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची आरती करणार आहे.
भाविकांना विनंती, एका जागेवर थांबा. महिला लोक एक लाईन करून द्या. महिला लोक एक लाईन करून स्टेजवर या. हॅलो, महिला लोक एक लाईन करून स्टेजवर या.
दोन मिनिटं
पाठवल्या पाठवल्या तीन तीन पाठवल्या जागा करायची.
पोलीस
महिला लोक, महिला लोकांना स्टेजवर पाठव.
विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कृपा घराची सर्वांगी सुंदर उठसे दूराची कंठी ढळते माळ मुक्ता फळाची.
महिला लोक स्टेजवर या. त्यांना समोर घेऊन या, त्यांना समोर घेऊन या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
आहे त्या जागेवर उभे राहा. महिला आहे त्या जागेवर उभे राहा. समोर या, समोर या.
जय देव जय देव. रत्नाखचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा ऋतुर्ती नूपुरे चरणी घावरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
भाविकांना विनंती आहे त्या जागेवर थांबा.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
सर्व भाविकांना विनंती आहे त्या जागेवर थांबा. गोंधळ करू नका.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
मागच्या मंडळात त्यांना तिकडे थांबण्यासाठी ढोल पथक, ढोल पथक, ढोल पथक आरती चालू आहे, बंद करा.
जय देव जय देव. दारिद्र्य सागर भजी चरण रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा.
ढोल पथक बंद करा. आरती चालू आहे, बंद करा. ढोल पथक वादन बंद करा.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम जगदेव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
हॅलो हॅलो, ढोल पथक, ढोल पथक वादन थांबा, तिथे थांबा. ढोल पथक तिथे थांबा.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा,
चला,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी धर्म की.
आहे त्या जागेवरती थांबतील सर्व भाविक, आहे त्या जागेवर थांबतील. बाप्पा गेल्यानंतर ना मार्गस्थ होतील. आहे त्या इथं समोर घे, समोर घे,
टिळक रोड या ठिकाणी मार्ग, टिळक रोड या ठिकाणी
इकडून आला, इकडून आला.
समोर घे इथं.
थांबलेल्यांना विनंती, जागेवरती थांबा. आपण
ए, बाकी लोक थांबून जा, बाकी लोक हे करू नका.
जागेवरती थांबायचे. पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेशजी कुमार साहेब यांच्या हस्ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची आरती झाली.
इकडे घ्या, इकडे घ्या. इकडे लोक
सर्वांनी पोलीस आयुक्तांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
हळूहळू चला.
ए बेटा, ए ए थांबा थांबा, गोंधळ घालू नका, एका जागेवर थांबा.
धन्यवाद. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने, महेश सूर्यवंशी, माणिकदादा चव्हाण, आमदार हेमंत रासने, उत्सव प्रमुख
गोंधळ घालू नका, एका जागेवर थांबा.
त्यांना जागा दे, जागा देते.
अक्षय गोडसे, आमचे मित्र सोने तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी चव्हाण व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत.
एका जागेवरती थांबा, गोंधळ घालू नका.
महिला लोकांना जागा द्या, येऊ द्या.
ए ए बाळांनो थांबा, थांबा, जागेवर थांबा, आहे त्या जागेवर थांबा. रथाने मार्गस्थ व्हा.
रथ मार्गात आहे,
रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा.
रथ मार्गात
रथाला विनंती, रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा.
आप्पा आपला रथ थोडा पुढे घ्या.
रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा. आहे त्या जागेवर थांबा, गोंधळ घालू नका. ए आहे त्या जागेवर थांबा, हलू नका. रथाला विनंती आहे श्रीमंत दगडूशेठ रथाला विनंती मार्गस्थ.
रथ व्हायचे आहे. मार्गस्थ राहायचं का? रथ मार्गस्थ व्हायचे आहे.
समोरचे रथाच्या समोरचे आपल्याला लवकर समोर मार्गस्थ व्हा.
इकडे इकडे चल, इकडे जायचे, इकडे इकडे जायचे, इकडे.
आहे त्या जागेवर थांबा, गोंधळ घालू नका, आहे त्या जागेवर थांबा.
रथ मार्गस्थ व्हा.
रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा. रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा.
मागचे ढोल ताशा पथक पाच मिनिट थांबून राहायचे आहे.
रथाला विनंती लवकर मार्गस्थ व्हा.
मागचे ढोल
माननीय माणिकदादा चव्हाण, प्रकाश अप्पा चव्हाण आपणास विनंती, रथ हळूहळू पुढे
चला लवकर मार्गस्थ व्हा.
रथ मार्गस्थ व्हा.
घ्या.
चला लवकर मार्गस्थ व्हा.
बोला गणपती बाप्पा.
रथाला विनंती. इकडे थांबा, आहे त्या जागेवर थांबा.
धक्काबुक्की
आहे त्या जागेवर थांबा. आहे त्या जागेवर थांबा.
दोन मिनिटं,
पहिलाचा विचार करा. ए समोर चला, केळकरकडे, केळकर रस्त्याला जा. थांबू नका इकडे, या समोर या.
धक्काबुक्की करू नका.
ए समोर या, समोर या.